अगं खिल्लारी बैलाची गा घेऊन जोडी,
झुपून आणली गाडी,
अगं चल ग सजने नांदायाला, ए चल ग हरिणे नांदायाला, ए चल ग मैना नांदायाला, नको करू बांगडी.
नका करो पागडी, नका करो पागडी, हे चल ग सजने नांदायाला नका करो पागडी, चल ग हरणे नांदायाला नका करो पागडी, चल ग मैना नांदायाला नका करो पागडी,
ए चल ग सजने नांदायाला, ए चल ग हरिणी नांदायाला, अगं चल ग मवाला नांदायाला, नको करू बांगडी.
नका करो पागडी, नका करो पागडी, चल ग सजने नांदायाला नका करो पागडी, चल ग सजने नांदायाला अगं चल ग हरणे नांदायाला
नको करू बांगडी, नको करू बांगडी. अगं खिल्लारी बैलाची गा घेऊन जोडी,
झुपून आणली गाडी,
अगं चल ग सजनी नांदायाला,
नको करू पागडी,
अगं चल ग मैना नांदायाला.
नको करू पागडी.
या बाय तुला नांदायला यावं लागल.
येणार नाही.
तू इकडे रे, तू कोण येतो? चला एक जण इकडे चला, बोल का, चला बोल का लवकर इकडे.
हा ये आला बाई, हा असं पाय बरं याला म्हणतात
याला म्हणताय माणूस भाऊ ये भाऊ.
पक्का भाडं खाऊ.
भाऊ आहे त्याचा.
अय तोंडात येईल असं म्हण नको, एवढा शांत बस.
आवाज खाली, मध्ये मध्ये बोलू नको. अरे दाताळ्या,
माझी
अरे हाडाचं खाड बोचाचं तुंतुन, आवाज बंद कर तुझा.
कोणा पुढे बोलायची म्हणा तू,
हा
कोणा पुढे बोलते म्हणजे कोण तू?
तुला नांदायला यावं लागेल.
येणार नाही,
निघून जा म्हणा,
जमणार नाही.
दादू वाट दादू वाट पाहतोय म्हणा,
दे म्हातारीला सांभाळायला, तिला काम नाही काही,
माईक आलं यावं लागेल म्हणा.
अजिबात नाही.
उडपैसे काढून उडपैसे काढून दाखव.
शाळेत रोज काढतो ना.
पैलवान आहे ना, पैलवान पैलवान आहे म्हणा. अगं खिलारी वैलाची गा घेऊन जोडी,
झुपून आणली गाडी,
अगं चल ग सजनी नांदायाला.
नका करो पागाडी. वा वा वा, भाऊ चांगला आहे तुझा.
नांदाला भाऊ चांगला म्हणजे पैलवान आहे.
हा कुठल्या कडेत गेला का पडून येतोय
हे कुठे जाऊ दे पण त्याचं नाक वरच राहतंय, कारण पैलवान त्याच्या बोकंडी पडेल राहतो ना.
असं आहे का? बोला. हा
यावं लागेल म्हणा. तुझ्या रे हातात हा वहिनी यावं लागेल.
जमणार नाही, अजिबात नाही.
नका असं करू म्हणे. भाऊ लय तरमळ होते म्हणा. लय तरमळ होते म्हणे.
खिल्लारी बैलाची र जोडी धावून नको लावू लाडी गोडी, अन खिल्लारी बैलाची र जोडी धावून नको,
नको लावू लाडी गोडी, नको लावू लाडी गोडी.
आणि येत नाही नांदयाला रिकामी ने रे गाडी, येत नाही नांदयाला रिकामी ने रे गाडी, येत नाही नांदयाला रिकामी ने रे गाडी.
ए येत नाही नांदायाला रिकामी डेरे गाडी, येत नाही नांदायाला रिकामी डेरे गाडी, येत नाही नांदायाला रिकामी डेरे गाडी. काय म्हणते तू?
अरे खिल्लारी बैलाची र जोडी धावून
ए
नको लावू लाडी गोडी.
आणि येत नाही नांदयाला रिकामी ने
गाडी. काय म्हणली?
रिकामी ने गाडी,
चाल,
रिकामी नेरिया गाडी.
रिकामी ने गाडी,
माहिती आहे आम्हाला.
येत नाही, येत नाही पोर.
रिकामी नेरिया गाडी.
रिकामी ने गाडी.
तो आयला तुझे
अरे नवरा राहिला ना दुसरा.
यावं लागल. डोकं फिरू नको.
आवाज खाली
खालीचे
वा पाहिजे ती निघून आले. ए वाताळ्या, आमची खानदानच अशी.
बाराची,
काय तेराची काय?
खाची मग तुला तुला गुरु तुला गुरु भेटायला लागत होता. हे बाय तुला नांदायला यावं लागत.
याच्यामुळंच तर नकोय मला.
याच्यामुळे नकोय म्हणजे.
अरे तो भाऊच तसा आहे म्हणा.
हा कोणाचा
अय तो कोण बोलत होती अंगूर?
पोर किती चांगली आहे आमची.
बाप आहे माझा.
मग
बाप आहे का बाळ खाऊ?
आवाज खाली.
आवाज खाली करणे दवर करीन. माय माय भाऊ कसा आहे?
कसं आहे?
हा तुला काय बोलला का तो आजपर्यंत शब्दाना तरी?
अजिबात नाही, एका शब्दाने नाही बोलत मला, काहीच नाही, काहीच नाही, जमणार नाही.
हा नांदायला यावं लागल. लग्न बघू ना ग वर्ष झाली ती ना ग.
लग्न होऊ न ग वर्ष झाले तिना,
लग्न बघू ना ग वर्ष झाली ती ना ग.
लग्न होऊ न ग वर्ष झाले तिना.
मारून मारून झालं बेजार ग.
चक्र मारून मारून झालं बेजार,
चक्रा मारून मारून झालं बेजार ग.
चक्र मारून मारून झालं बेजार.
लग्न बघू ना ग
वर्ष झाले तिना,
चक्रा मारून मारून
झालो बेजार,
येत्या दिवाळीला तुला
घेईल गोल साडी,
अगं चल ग सजने नांदायाला.
नका करू बांगडी.
साडी गेलाय साडी.
हा
नको ती साडी मला. अशा किती दिवाळ्या गेल्या, अजून साडीच घेतोय.
हा मग सांग.
ही कोणाची साडी?
कोणाची म्हणजे?
भावनी गेली भावनी.
भाऊनी गेले भाऊनी.
भावनीने बापाने यायले.
हा माहिती नको सांगू म्हणा बापाचा पुष्कर.
आतापर्यंत कुठं होत तू?
बापाच्याच घरी होती मी बाबा, कुठंच नाही गेलेली.
कसा गुरु भेटलाय तुला? हा त्याची जर सटाकली ना.
मला का त्याच्या जवळ यायचंय का नांदायला?
अगं मी आहे ना पण भाऊ आहे मा त्याच.
नाही जायचंय मला, अजिबात जमणार नाही.
अगं त्याचं लग्न त्याचं लग्न तुला आपण व्हायला राहू.
येणार नाही, येणार नाही, अजिबात नको, राहू दे तुलाच.
भाऊ येतो.
सासू सासऱ्याची किरकिर मोठी,
सासू सासऱ्याची किरकिर मोठी,
सासू सासऱ्याची किरकिर मोठी,
सासू सासऱ्याची किरकिर मोठी,
नंदा जावाची कटकट पाठी,
नंदा जावाची कटकट पाठी,
नंदा जावाची कटकट पाठी,
नंदा जावाची कटकट पाठी,
सासू सासऱ्याची
किरकिर मोठी,
नंदा जावाची
कटकट पहाटी, धाकला करतो या खोडी,
दाखला धीर माझा करतो या आणि येत नाही नांदायाला रिकामी, येत नाही नांदायाला रिकामी ने रे गाडी, येत नाही नांदायाला रिकामी ने रे गाडी.
रिकामी रे गाडी, येत नाही नादायाला रिकामी रे गाडी, येत नाही नादायाला रिकामी रे गाडी, येत नाही नादायाला रिकामी रे गाडी.
अरे सोन्या वा रे वा.
सासू सासऱ्याची
किरकिर मोठी,
नंदा जावाची
कटकट पहाटी,
दाखला धीर माझा
करतो या खोडी,
आणि येत नाही नांदयाला रिकामी ने.
रिकामी रे गाडी.
काय गोळा केला मी?
हा काय खोडी केली पोरांनी?
काय करतोय सगळे लोक ऐकताय.
हा
काय केलं म्हणा मी
किती तोंडाळ येतो, नवऱ्यापेक्षा तर तोच जास्त आहे.
मांडी थापट.
सासू राहिली बाजूला.
हा
नादी लागू नको त्याच्या.
पोराव धावती काय? तुला लय महागात पडल. बा भावाच्या वाटल्या जाती.
पैलवान आहे तो, सांग तिला.
काढलंय माझं.
पैलवाने पैलवाने पैलवान उठबशा कर दाखव त्याला.
रोज शाळेत काढतो तो उठबशा.
हा, शाळेत काढीन तर कुठं काढीन? पावर कसा आहे?
मला काय माहिती.
सक्का भाऊ सक्का. तिला सांग माझं नाव घेतलं म्हणा तुला लय महागात पडल.
काय करशील?
अगं तुझा वागा ना कस, तुझा वागा ना कस
कसं कसं?
लई दिला ग मला आता तुझा वागा ना कस,
ओ तुझ्या वागणं कसं लई दिला ग मला त्रास, तुझ्या वागणं
ए तुझा वागा ना कस लई दिला ग मला त्रास, तुझा वागा ना कस.
आहा तुझं वागणं कसं लई दिला ग मला त्रास, तुझं वागणं कसं
अगं वाईट वागण तुझं ग लई, ए वाईट वागण तुझं ग लई, सासूच्या अंगावर धावून जाई, ए सासूच्या अंगावर धावून जाई.
वाईट वागणं तुझं गलई, वाईट वागणं तुझं गलई. सासूच्या अंगावर धावून जाई, सासूच्या अंगावर धावून जाई.
अगं वाईट वागण
तुझं गलई धावून जाई.
सासूच्या अंगावर तुला मी एकांती सांगाल ग, अगं मैना तुला मी एकांती सांगाल ग, अगं तुझ्या उरावर अगं बायको दुसरी करीना ग, तुझ्या उरावर बायको दुसरी करीना ग,
ग ग हा अग तुझ्या उरावर ग बायको दुसरी, अग तुझ्या उरावर ग बायको, अग तुझ्या उरावर ग बायको दुसरी करील ग,
दुसरी करीन ग बायको दुसरी करीन ग, ए तुझ्या उरावर बायको.
बायको दुसरी करील ग, वर बायको दुसरी ग. अरे तुझ्या उरावर ग बायको दुसरी करील ग, आणि तुझ्या उरावर न बायको दुसरी करील ग. बोला.
तुझ्या उरावर बायको दुसरी करीन ग, तुझ्या उरावर बायको दुसरी करीन ग, तुझ्या उरावर बायको दुसरी करीन ग.